20 तारखेला राज्यात मतदान पार पडलं आणि त्याच दिवशी संध्याकाळपासून एक्झिट पोल यायला सुरुवात झाली. सर्वच एक्झिट पोलनुसार महायुती सरकार स्थापन करणार असल्याचे संकेत दिले आणि आज निकाल लागत असताना महायुतीचे सरकार स्थापन होणार किंवा महायुती सरकारमध्ये येणार यावर अखेर शिक्कामोर्तब झालं. या निकालात भाजपच्या 135 पेक्षा जास्त जागा निवडून येत आहेत तर शिंदे यांच्या शिवसेनेने 56 पेक्षा जास्त जागांवर आघाडी घेतल्याचं दिसून येते. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने 40 पेक्षा जास्त जागांवर बाजी मारल्याचा आत्ता पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर महायुतीसमोर महाविकास आघाडीचा सुपडा साफ होताना दिसत आहे. ही सर्व परिस्थिती पाहिली की महायुतीच्या विजयाचे बिग बॉस म्हणून एकच नाव येते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीला विजय मिळवून देत महाविकास आघाडीतील प्रमुख नेते आणि त्यातल्या त्यात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मोठा शह दिल्याचे बोलले जात आहे आणि महायुतीच्या विजयात देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात असल्याने पाहायला मिळत आहे. त्यामुळे महायुतीचे बिग बॉस होण्याचा मान हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच जातो असंही बोललं जात आहे. झालं असं की पवारांनी 2019च्या निवडणुकीत जी game केली होती त्याचीच परतफेड फडणवीस यांनी आत्ताच्या निवडणुकीत करून घेतली. देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि 40 आमदार आपल्यासोबत घेतले. परिणामी उद्धव ठाकरे सरकार पडलं. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं आणि या घडामोडी घडल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री होत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. पवार आणि उद्धव ठाकरे यांना हा पहिला राजकीय भेद मानला गेला. त्यानंतर फडणवीस यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार यांना आपल्यासोबत घेतलं आणि त्यांना उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची बहाल केली. हा फडणवीस यांचा दुसरा राजकीय भेद मानला गेला. लोकसभा निवडणुकीत पवारांनी पुन्हा कमबॅक केलं, पण सामना इथे संपला नव्हता. आत्ताची निवडणूक ही जशी एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी मानली गेली तशीच ती पवार विरुद्ध फडणवीस अशीही मानली गेली आणि या लढतीत फडणवीस यांनी अखेर मैदान मारलं. यात झालं असं की महायुतीला सर्वात मोठा फायदा झाला. लाडकी बहीण योजना असेल, महिलांना मोफत ST प्रवास योजना असेल, वर्षाला 3 सिलेंडर योजना असेल, या योजनांचा मोठा इफेक्ट दिसून येत असल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीत जर विचार केला तर कोणताही ताळमेळ असल्याचं दिसून येत नव्हतं. पवारांना आघाडीची सर्व सूत्र आपल्याकडे हवी होती, तर उद्धव ठाकरे यांचंही असं म्हणणं होतं की आघाडीची सर्व सूत्र आपल्याकडे हवी.
आणि त्यातल्या त्यात काँग्रेस आपणच मोठा भाऊ असल्यानं मुख्यमंत्री पदाचा दावा सांगताना दिसत होते. महाविकास आघाडीत हा सर्व गोंधळ चालू असताना महायुतीने अगदी सरळपणे जागा वाटप करून टाकलं आणि ज्यांनी बंड केलं होतं, ज्यांनी बंड पुकारलं होतं अपक्ष म्हणून उभे राहण्याचा, ते बंड थोपवण्यात फडणवीस यांना यश आलं. जर महायुतीचा पराभव झाला असता तर त्याचं खापर हे फडणवीस यांच्या माथीच मारणार आलं असतं आणि पवारांनी फडणवीस यांचं राजकीय भवितव्य संपवलं किंवा राजकारण संपवलं असंच सगळीकडे चर्चा झाली असती. पण ही गोष्ट भाजपच्या केंद्रीय नेत्यांना सुद्धा मान्य करावी लागली असती. महायुतीला विजय मिळवून देत फडणवीस यांनी पवार आणि ठाकरे हे एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा पराक्रम केलेला आहे, किमया साधली आहे. आता आघाडीतील जे निवडून आलेले आमदार आहेत ते जर अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले तर पवार किंवा ठाकरे यांचं राजकारण धोक्यात येऊ शकते. आणि याचबरोबर वोट जिहाद, बटेंगे तो कटेंगे हा हिंदुत्ववादी फॅक्टर पण महत्त्वाचा ठरला. आता येत्या काळात देवाभाऊ ठाकरे की पवार कोणाचं राजकीय अस्तित्व संपवतात हेच पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा.